अजून दोन चार सीताफळ, पुन्हा सफरचंद, अजून काय काय देऊ द्या खायला जरा.
हा तसलं कुचकेवानं बोल नका.
कुचकेवणे नवा, तू सकाळपासून काय केलंस ग तू? चक्कू खाते, सीताफळ खाते, अगं काय चाललंय काय? खाल्लेलं तेवढं पचाव, एवढं तर ख- करत जा काम जरा, खाल्लेलं तर पचाव.
अहो सकाळपासून करतच होते, आता येऊन बसले पाऊस आला म्हणून.
पाऊस आला म्हणून सांगते, तुझ्या आई शपथ सांग बरं पाऊस किती होता सकाळपासून. मी आता बाहेरच आलो की का खाली मान घालायला काय झालं का सांग की.
अहो थोडं बारीक चिरचिर होती वा.
थोडा बारीक होता वय कर उगा त्या अंगावर तुझ्या फांद्या फुटते त्या तेवढ्या पावसानं.
मग सर्दी झाल्यावर पुन्हा तुम्हीच कालवा करता की दवाखान्याला न्यायला पैसे नाहीत म्हणून.
अगं नवरा बाहेर गेला म्हणलं की घेतला मोबाईल आणि की घेतलं काय तर चरायला की पसरली लगेच असं बघत बसते. अगं जरा लाजाव ग, जरा लाजाव जीवाला. असं बसून खाल्ल्यावर नदी पुराय ना नदी आपल्याला. हा
मग खावा का नका पोटाला?
अगं पण त्याला टायमिंग असतं, काय तर लिमिट असतं, कामाचं टायमिंग असतं ग.
टायमिंग असतं, पाऊस आल्यावर बी कामच करावं काय?
पाऊस कधी आता मी घरात आल्यावर पाऊस आलाय, सकाळपासून पाऊस होता सांग बरं तू.
नव्हता काय पाऊस?
तेवढ्या पावसानं तू कपडे तर भिजते तुझी ग.
हम्म कपडे भिजते ती का? का उगं काय तरच बोलत बसायचं? तुम्ही बरं हिंडून हिंडून बोंबलत आला, आता लगे लागला इथं ताव काढायला. सकाळीच सर्व्हिसिंग करायला गेलेला, आता आलाय कालवा करत.
तिथे गेल्या गेल्या माझाच नंबर आहे, ये बाबा ये, तुझी बायको तिथे वाट बघते तुझी, ये घे दे, दे तुझीच गाडी.
ये बाबा. हा
अगं काय बोलते,
मग तुम्ही गेल्यावर का मला एकच काम आहे काय? मला शाप होत नाही बघा, तुम्हाला काय करायचं ते करा जावा.
शाप होत नाही म्हणजे
नाही होत.
काय बोलतेस तू?
हा
तू जायचं निघून, बघतो माझी मी काय करायची ते करतो.
का दुसरी करता काय?
ते बघेन की माझी मी काय करायची ते करतो.
हा
दुसरी करायची का असाच जाऊन अं, कपाळाला अं, राख लावून हिमालयात जायचं, बघतो माझी मी काय करायची ते.
हम्म दुसरी बघायचं मला तर मिळायची नाही, नाद करू नका तसं तुम्ही.
मी तुला म्हणलोय का लावतो कपाळाला राख आणि जातो हिमालयात तिकडे बोंबलत हिंडत.
हा हाईला सांभाळा नीट.
अगं थोडं जरा बुद्धी शांत ठेवावं, काम करावं ग.
माणूस खायला आधी सारखं कुरु कुरु करायचं, कुरु कुरु करायचं.
अगं पण येळभर चरायचे ते जनावर चढले नाही.
ये चालायला काय ते जनावर आहे, जनावर आहे मी.
आता किती टायमिंग झालाय?
किती झाला?
किती झालाय? साडेतीन वाजले, साडेतीन.
मग मग सीताफळ झाडाला पिकले म्हणून खायला बसली तर लगेच धडा घुसळा पोटात उगा उगा.
हा ते शेळ्याला काय टाकलं नाही अगं तो तिथलं रंग भि भिजल ते कतलं काल गवत काढलेलं तसंच आहे मी. हा तसंच आहे तिथं, ते सुद्धा तुझ्या नान्न झालं नाही, मी आता आणलंय.
हा टाकली ना शाळेत सकाळ जगून ठेवले ते.
असं वय काय त्यांच्या पुढे हाय का माती तर खावा होती ती बसाव.
होय
अगं कसं तू करते परपंच अगं.
काय बोलावं तुझ्या पुढं मला काय कळना सुचच ना तुझ्या पुढं काय बोलावं, काय करावं काय कळना.
खाऊ का नका सांगाव ग.
अगं खा गे अजून दहा बारा खा ग, पण त्याला टायमिंग असतं ग.
हा
येळभर उठलं की चरायचं आणि खायचंच, मोबाईल घ्यायचा की बघत बस. अ, काय त्यानं पोट भरतं ते मोबाईल बघितलं? हा
तुम्ही मसरा सर बघत बसताय कशाला लागा सांगायला.
तेवढंच टायमिंग तासभर बघितलं, काम झाल्यावर निवांत झाल्यावर. हा
चार दिवस झाला दाढ दुखते बोल बोलते ह्या दवाखान्याला मला तर वाचा हल्ली काय एक दिवशी तर भुंग आव भुंग व्हायला काय ते काय लाखो बी कुठे काय भुंग व्हायला सांगायला लागलाय.
काय त्यात काय भुंग झाले का तो दाढ दुखाय? हा दाढ दाखवायला मग सारखी दाढ दुखते. तू कधी मला सांगितले दाढ दुखते? तू आताच बोलली मला.
होय आताच बोलली चार दिवस झालं बोंबलते दाढ दुखायला लागली माझी दाढ दुखायला लागली म्हणून.
मग आपली आपली काळजी घ्यायची, काय झालं बघायचं.
मग दाडाला आण खाई ना म्हणून जरा म्हणलं सीताफळ खावा जरा बरं वाटतंय तर लागला कुरु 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 करायला सारखं आल्यापासून.
गावात गेल्यावर काय वाच हल्ली होती काय काल तुझ्या दवाखान्यात विचारायला होतं काय? मग मला कळतंय का तुझं दाढ दुखतंय का डोसकं दुखतंय का काय दुखतंय म्हणून? हा
तोंडच पण नाही गिरणीचा पटा चालू असले सारखं
अगं तसं करतेस तू ग, करते तसं.
करतेच ग करतेच ग.
कुठं नुकसान करू तुझं?
काम केलेलं चित्तीतच नाही माणसाला ह्या.
तुला राहा वाटलं राहा, नाही बिन ठोक तू जा तुझ्या आईकडं, काय गरज नाही मला तुझं बघतो.
होय तुम्ही गाढवालाच बसलाय हो, तसं नादच करू नका, मी जातच नसती.
हा बघतो. ज- तू करू नकोच काम आणि जा आपल्या आपल्या आईच्या घरी.
हा नाही.